मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एक नंबर गाव आहे हे. आणि शपथ सांगतो, जो रस्ता चुकलो होतो ना तिथून आतमध्ये घुसल्यानंतर सुपर. मित्रांनो, रस्ता काय चुकलो आणि म्हणजे मला माहीत नव्हतं की एवढं भारी मंदिर मला बघायला भेटेल.
हे श्री Mahadevi देवीचं मंदिर आहे आणि स्वयंभू मूर्ती आहे. हे मंदिराची पार्श्वभूमी अशी आहे की जेव्हा शिव आणि विश्वाची उत्पत्ती झाली त्यावेळेस स्त्रीचं अस्तित्व म्हणून काहीतरी पाहिजे होतं, त्यावेळेस स्त्रीचं अस्तित्व म्हणून.
आणि तुम्ही कसं काय म्हणजे नाही का, खूप छोटं मंदिर होतं, तुमच्या डोक्यात आलं की यार नाही आता मोठं मंदिर बांधूत आपण. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. असो, डायरेक्ट आपण गाडीवरती भेटू आणि मग बोलूयात. ओके, चला. यमुडी यमुडी यमुडी, let's go my Babdi. Yes, लई दिवसांनी काढलं ना यमाला, असं होतं. एक नंबर यमाचा फील यार. आईच्या गावात ह्यात पण पेट्रोल टाकायला लागतं वाटतं. जरा गाडी गरम होऊन द्यायची असते मित्रांनो. खूप दिवसांनी पण काढली किंवा काय म्हणतात त्याला, दर दिवशी सकाळी गाडी गरम होऊन द्यायची थोडीशी, पेट्रोल जातं खाली त्यामुळं. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे ना कुणी नाही आहे, आज आपली आहे सोलो राईड. येस भाई, अरे रस्त्याचं काम कधी होतं का कळत नाही मला. लिटरल सांगतो, वैताग आला आईच्या गावात. काय सांगू तुम्ही मित्रांनो तुम्हाला, रस्त्याचं फक्त टेन्शन म्हणा, बाकी काय म्हणत नाही का, मी तुम्हाला रस्त्याला बोलतो वगैरे. अरे ते फक्त मी नाही, बऱ्याच जणांच्या व्यथा आहेत रे. गाड्यांची वाट लागते आम्हा, काय बोलावं. इथे ना हा जो रस्ता आहे ना अख्खा, तो एकदम खराब होता. त्यांनी हे करून आहे ना, इथं दिसते का तुम्हाला माहीत नाही, पण छोटी छोटी वाळू टाकली, ह्याच्यावरून गाडी अजिबात पळू शकत नाही. आणि गाडी जर पळवली माणूस गेलाच म्हणायचं. चला मस्त आहे ना, चहा वगैरे पिऊन झाला, आता निघूयात. आता डायरेक्ट जायचं आपल्याला. चला गणपती बाप्पा मोरया. हार्डली ना किती बरं इथून 30 किलोमीटर दाखवते आपल्याला. सो आपण 30 किलोमीटर होते आता जातोय. येस, असं आशा करतो सगळे एकदम मजेत असाल आणि भारी असाल एकदम. काय सांगू मित्रांनो, लग्न आता 2 महिन्यावरती आलेले आहे आणि वाट लागली रे बेकार. भरपूर कामं राहिलेत रे, लय लय काम पेंडिंग राहिलेली आहेत. हा का भाऊ थांबलाय मधी, काय विषय आहे का हे नक्की आहे? अरे हा, हे ह्याच आहे, पवनचक्कीचं आहे. Yes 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 ना बाई बाबडी. ओके, असो चला. हो ओ ओ ओ ओ नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. ऍक्च्युली मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आहे ना सोलो राईड चालू आहे आपली. काय करणार आता? आ, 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 आ. जिनको पता है उनको पता है कैसे क्या मेरी सोलो राईड है बस. <laughs> ओ हा, आणि हो, आपण जिथं चाललोय ना ऍक्च्युली ते एक नंबर ठिकाण आहे. तुम्ही पण म्हणाल की वाव. आणि हे आपल्या मावळातलं आहे ना, मी जास्त याचे व्हिडिओ नाही बघितल्या, काय बघितलं नाही. मे बी हे नवीन ठिकाण झालंय म्हणून असा विषय आहे का काय नक्की. ठीक आहे, तिथं जाऊनच आपल्याला कळणार आहे, बरोबर ना. आणि पण शेवटपर्यंत बघत राहा, खूप भारी ठिकाण आहे. ऍक्च्युली मी पण ते फोटोमध्येच पाहिले फक्त. होप सो मजा येईल तुम्हाला. आणि डेफिनेटली तुम्ही तिथं जाल नंतर एक नंबर असं मंदिर आहे. म्हणजे त्या मंदिराबद्दल काय बोलूया तुम्हाला, सुपर आहे. तिथं गेलं तुम्हाला म्हणजे पूर्ण सगळी माहिती भेटून जाईल. पण एक नंबर आपले अजिंक्य भाऊ आहेत ना जिममध्ये, तर त्यांची काय ती ऑर्डर होती लाईट्सची, तर त्या मंदिराला होती. म्हणलं यार, त्यांनी जस्ट दाखवलं मला की इकडे इकडे जायचंय. मग विगडेमध्ये दाखवलं. मग विगडेमध्ये काय जाणार आपण? हा, विगडेमध्ये काय जाता येत नाही ना मित्रांनो आपल्याला, विषय ऐसा आहे. म्हणून म्हणलं चला वीकेंड का वार, वीकेंड का तो जाना ही पड़ेगा ना. हाँ, तो आपको भाई कहीं आपको ब्लॉग कैसा मिलेगा देखने, बराबर है कि नहीं है? म्हणून म्हणलं चला जाऊयात. ठीक, चला पात्रोल पात्रोल टाका 210 करा. 210 करा.
210 किलो बघा.
ओके. हवा पण मग ताकद भरायची होती. हवावाला हाय फ्री लिहिलंय खरं, पण इधर पैसा भरने का आदमी है ही नहीं तो बताओ भला. चला बघूया. हां, जस्ट आपण आहे ना चेक केलं मित्रांनो, तर ते दाखवते काय ते अजून 14 किलोमीटरवरती आपलं डेस्टिनेशन आहे. ठीक आहे, सो let's go. मित्रांनो, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा रे आपल्या भावाला. आणि हो, आपले 2000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत, ठीक आहे. Thank you so much for your all love and support. ठीक आहे, असा सपोर्ट करत राहा. 1 लाखाचा टप्पा जवळच आहे, ठीक आहे. कसलं भारी दिसतंय ना व्ह्यू, कडक ना, एक नंबर. वाव, सुपर्ब सुपर बना सुपर्ब. तू मला ॲक्च्युली ना एकदा इथं जायचंय, हे जे दिसतंय ना, काय नाव आहे? हां, जगताप वॉटरफॉल, हा खूप फेमस आहे. ते इथं जायचं आहे मला, पावसाळ्यात जायचं आहे, पण सध्या बंद असतो तो वॉटरफॉल, बंद असतो, बाकी सगळं चालू असतं नुसतं. पण अजून एक गोष्ट म्हणजे नाही का, सोलो ट्रिप करायला आहे ना मजा तर येते भाई, खरं ना. सोलो ट्रिप करायला लय मजा येते. एकटंच नाही घ्यायचं बोंबलत. काय झालं असे बरेच आणि हां, सोलो ट्रिप केल्यामुळे ना वेगवेगळे थॉट्स आहेत ना येतात डोक्यामध्ये, आणि ते खरंच चांगले असतं माहिती आहे का. आपण ना सोलो ट्रिपला निघाल्यानंतर ना भरपूर विचार चालू करतो बिगिनिंग ऑफ the trip, पण त्यानंतर ना भारी विचार येतात. तुम्ही कधी ऑब्झर्व करून बघा, कधी पण कधी पण, ठीक आहे. तर कसं बिगिनिंगला वाटतं आपल्याला की यार कसं होईल माझं, कसं मी जाईन, बरोबर ना. पण त्याच्यानंतर जे आपण एक 10-12 किलोमीटर केले, नंतर मजाच मजा आहे, मग भारी वाटतं. पण एक सोलो ट्रिप फुल इच्छा त्या भाई. कसला आहे नजारा दाखवा, नजारा बघा, नजारा बघा. हेच आहे आपलं मावळ. वाव, सुंदर. आज ॲक्च्युली आमच्या मॅडम येणार होत्या सोबत आपल्या, <laughs> म्हणून सोलो ट्रिप म्हणलं होतं, ठीक आहे, की आपण करतोय सध्या, राईट. पण थोडासा एक प्रॉब्लेम झाला आहे, सो त्यामुळं मॅडमला काही यायला जमलं नाही आज. वाव, नाईस, कडक, मस्त, भारी गाडी, थार. तर ते प्रॉब्लेम झाला म्हणून म्हणलं ठीक आहे, म्हणलं असू दे, it's okay, आपण नंतर जाऊ. थोडंसं काम आहे तर ते करायला जाणार आहे आपण. हे ट्रिपची आपली राईड झाल्यानंतर आपण तिकडे जाणार आहे. तर जे शिव मंदिर आहे ना नेदर सोलडाम, ते इथून रस्ता आहे त्याला, एक इथून रस्ता आहे आणि एक थोडंसं पुढे जाऊन तिथून रस्ता आहे. नेदर सोलडाम शिव मंदिर. तर आपण एवढ्या वेळ आलो तिथं की आता आपलं घर असल्यासारखं झालं आईच्या गावात. टरक टरक वा, अरे यार जाऊ दे ना बाबा पुढं, टांगसाळ्या. आईच्या गावात एवढा मोठा, एवढी मोठी गाडी घेऊन चाललाय बोंबलत लालपरी.
Nice, thank you. हो, अशा रीतीने ना एक घोळ झाला. आईच्या गावात लक्ष कुठं होतं माझं काही कळना मला, पण मी आपण रस्ता चुकलो म्हणून आता आहे ना युटर्न मारतोय. तरी म्हणलं एवढं लवकर कसं काय येईना, कसं काय येईना, कसं काय? आईच्या गावात रस्ता चुकला ना आपण राव. हा हा मी अरे मागाशी आहे ना 30 मिनिट दाखवत होतं बरोबर, आणि आता 47 मिनिट्स दाखवतोय. म्हणलं येत का नाही, येत का नाही. एक टर्न मिस झाला आपल्याकडनं. तर जगताप वॉटरफॉलच्या थोडंसं पुढं तिथून इकडं जायचंय. आ <laughs> असं जाऊ द्या, हा नजारा बघायला भेटला काही गोष्ट. पण कधीच आहे ना समजा रस्ता चुकला मान्य आहे, पण तो रस्ता आपण सुधारू शकतो, म्हणून बरोबर रस्त्याने जाऊ आता, ठीक आहे. <laughs> रस्ता चुकला म्हणून त्या रस्त्यावर चालायचं नाही आणि आपली डेस्टिनेशन नाही बदलायची, तिथं जायचं पण खचायचं नाही. कळलं काय मित्रांनो? हा, जास्त नाही आपण पुढे आलेलो, ते 10 किलोमीटर पुढे आलेलो आहे फक्त. हा, म्हणून रे इथं मॅप पाहिजे रे. <laughs> काय करू यार. आपला दुसरा फोन होता आपल्याकडे, तो दादाला दिला, दादाकडे फोन नाहीये, सॉरी फोन नव्हता, म्हणजे त्याच्या फोनला प्रॉब्लेम झाला तर त्याला दिलाय आपण, तो त्याच्याकडे फोन आहे. तो जरी फोन असताना तर मॅप लावून इथे मस्तपैकी गेलो असतो आपण, म्हणजे रस्ता चुकला नसतो, it's okay, रस्ता चुकलाय चुकू द्या, आपण करू ऍडजस्ट, पण खचायचं नाही. हमरी उलझन सुलझाओ भगवन, हमरे बिन हमरा कौन नाही. म्हणजे आता ऍक्च्युली 8 वाजलेत ना, तर 8 वाजता आपण पोहोचायला पाहिजे होतं डॉट, तर थोडंसं आता उशीर होईल, 15 ते 20 मिनिटं लागतील जास्त, मॅक्सिमम 47 मिनिट दाखवते मला, पण I don't think so की 47 मिनिट्स एवढे लागतील म्हणून. हे दिसते का तुम्हाला ह्या साईडला? तिकडून आता आपण आलोय आणि इकडून हे घर आहे आपलं, आणि आपल्याला जायचं इथं ह्या साईडला.
Let's go. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एक नंबर गाव आहे हे. आणि शपथ सांगतो, जो रस्ता चुकलो होतो ना तिथून आतमध्ये घुसल्यानंतर सुपर फन. आणि तुम्हाला मंदिर दिसतंय का? वाव, डॅम डॅम ग ग ग ग ग ग भाई साहब, काय मंदिर आहे. जरा सावलीत गाडी उभं करा म्हणलं. Wow, super. मित्रांनो, रस्ता काय चुकलो आणि म्हणजे मला माहीत नव्हतं की एवढं भारी मंदिर मला बघायला भेटेल. ठीक आहे, तुम्हाला पण दाखवतो. त्याआधी बाहेरचा नजारा बघा. कडक कसा आहे विषय, एक नंबर ना, मस्त, वाव, सुपर. आता होतं ना इथं मे बी रस्त्याचं काम चालू आहे, पण आहे एक नंबर. हे बघा ना मित्रांनो, म्हणजे ह्या कमानीवरतीच आहे ना एवढं भारी भारी असं मस्त हे करून ठेवलं आहे ना. वाव, सुंदर. गो इनसाइड, जाऊयात आपण आतमध्ये. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे, भारी ना, एकच नंबर. असा विषय आहे. एवढं भारी असं मंदिर आहे. इथं मे बी कोणी आलं नसेल I guess, आणि आपण आलोय. सो भारी वाटतंय. बघा ना कसलं मस्तपैकी फुलं बिलं हे करून ठेवले, ते लॉन बिन टाकलेले, कडक फुल इज्जत. एक नंबर आहे, नक्की विजिट करा. खूप शांत ठिकाण आहे, सगळ्यात भारी, काय गजबजलेलं नाही आहे. हा don't know, पण ठीक आहे, आधी दर्शन करून घेऊ मग. वाव, बघताय का सिंह, एक नंबर, वाव, सुंदर, छान असं मंदिर आहे पण एक नंबर. हे बघताय पिलर खूप भारी केलेले आहेत.
सगळ्यात सुंदर आणि भारी मंदिर आहे जे की आपल्याला रविवारी दर्शन करायला भेटलं. खूप मस्त मंदिर आहे, मस्ट विजिट, एक नंबर मंदिर आहे. ॲक्च्युली हे मंदिर आहे ना, ठीक आहे, Shree Mahadevi मंदिर आहे. आपल्या गावाचं नाव काय म्हणले? पारेठेवाडी inglun, हां इंगळूनमध्ये आहे, ठीक आहे. हे जे आहेत, ठीक आहे, यांचं नाव संदीप टकले, यांनी हे सुंदर मंदिर बांधलेलं आहे, ठीक आहे. यांच्याकडूनच ऐकू आपण की नक्की काय स्टोरी आहे Shree Mahadevi यांची, तर तुम्ही थोडीशी माहिती द्या ना.
हे Shree Mahadevi देवीचं मंदिर आहे आणि स्वयंभू मूर्ती आहे. इथं जे आता जे खाली आपण मंदिर पाहतो याशिवाय 2 किलोमीटरवरती जाऊन कड्यामध्ये याचं मेन मंदिर आहे. आणि मंदिराची पार्श्वभूमी अशी आहे की जेव्हा शिव आणि विश्वाची उत्पत्ती झाली त्यावेळेस स्त्रीचं अस्तित्व म्हणून काहीतरी पाहिजे होतं. त्यावेळेस स्त्रीचं अस्तित्व म्हणून महादेवीची निर्मिती झाली आणि त्यानंतर महादेवीच्या अवतारांमध्ये मग पार्वती असेल, लक्ष्मी असेल, दुर्गा माता असेल, अशा अनेक कालिका असेल, विविध रूपं महादेवीच्या नंतर पाहायला मिळाली. त्यातून सुरुवात ही महादेवीपासून आहे, म्हणून हिला mahadevi म्हणतात. हे स्वयंभू देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान आहे.
Okay okay. आणि हे मंदिर ॲक्च्युली 12 वर्षांपूर्वी म्हणजे बांधायला घेतलं तुम्ही, करेक्ट?
12 वर्षापूर्वी 2012 साली हे मंदिर एक साध्या स्थितीमध्ये बांधलं होतं. त्याचं आता पूर्ण रिनोव्हेशन करून नव्याने पुन्हा त्याचं स्वरूप बदली केलं.
बदली केले. आणि वरती जे कड्यावरती म्हणले ना, तर तिकडे आपण जाणार आहे. 5 मिनिटाचा फक्त रस्ता आहे. ओके, तर तिकडे आपण जाणार आहे. आणि आत्ताच काहीतरी वर्धापन दिन झाला, राईट ना?
आता 2 दिवसापूर्वी वर्धापन दिन झाला पौर्णिमेला.
2 दिवसापूर्वी. हम्म, हम्म,
3 दिवसाचा कार्यक्रम होता. शतचंडी यज्ञ केला होता आणि त्याचबरोबर कीर्तन होती.
हम्म, हम्म,
असं विविध स्वरूपात देवीची मिरवणूक काढली. असा मंदिराचा कार्यक्रम करण्यात आला.
हम्म, हम्म. आणि तुम्ही कसं काय म्हणजे नाही का, खूप छोटं मंदिर होतं, तर तुमच्या डोक्यात आलं की यार नाही आता मोठं मंदिर बांधूत आपण, कसं काय म्हणजे तुम्हाला थोडंसं?
ह्या देवीमुळंच आपल्या जीवनात बदल झाले असा माझा आत्तापर्यंतचा विश्वास आहे.
बरं, हां हां.
आणि जे काही म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही चेंजेस आहेत हे सगळे ह्या परमेश्वरामुळे, ह्या देवीमुळं आहेत असं मी स्वतःला मानतो.
अच्छा, बरं बरं.
आणि त्यामुळं माझ्या उत्पन्नाचा काही भाग देवासाठी खर्च व्हावा, तर मग तो कसा करायचा, तर त्याच्यातून हे मंदिराची निर्मिती केली.
नाही, खरंच खूप चांगला तुम्ही म्हणजे हे केलं आणि खरंच खूप मस्त मंदिर आहे.
छान, मला एकदम भारी वाटलं इथे येऊन. <laughs> ठीक आहे, म्हणलं रविवारची माझी राईड थोडी सफल झाली. ठीक आहे, आता आपण थोडंसं वरती जाऊयात आणि खरंच खूप मस्त माहिती दिली दादांनी.
ओके.
ठीक आहे, सो तुमच्या पुढच्या याला पण चांगलं हे प्रतिसाद भेटावा आणि मंदिरात अजून पण आहेत डेव्हलपमेंट चालू आहे, बरोबर ना?
हो, डेव्हलपमेंट अजूनही चालू आहेत. आत्ताशी बरंच इथं फाउंटन येते, बऱ्याच काही गोष्टी आहेत की अजून जवळपास एक 6 महिन्यानंतर याचं चेंज अजून खूप काही पाहायला मिळतील.
अजून बरंच काय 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 करणं चालू आहे, होतील, बरोबर.
आणि यातनं मी विचार करतोय का पर्यटनाच्या दृष्टीने पण याचा हे मिळावा, त्यातनं गावात काहीतरी रोजगार उत्पन्न होईल, अशा स्वरूपाचं काम करतोय.
सो नक्की मस्ट विजिट प्लेस आहे. नक्की वेळ काढून या. पुण्यापासून आपल्या हाकेच्या अंतरावरती आहे, 30 ते 35 किलोमीटर, जास्त जड नाही आपल्याला. आपण वाघेश्वर मंदिराला येतोच, बरोबर ना? तर वाघेश्वर मंदिराच्या अलीकडून फक्त एक राईट टर्न मारला ना की आपण इंगळून गावामध्ये येतो. आणि रस्ता खूप मस्त आहे, गाव पण खूप चांगलेलं आहे. मी आत्ता आलो ना, वाव, म्हणजे एक नंबर. आणि तुम्हाला व्ह्यू जो बघायला भेटेल ना, तो म्हणजे गावाच्या साईडने पूर्ण सह्याद्री पसरलेलं आहे आणि मध्ये गाव आहे, खूप सुंदर गाव आहे. ठीक आहे, नक्की इथं या. आपण आता कड्यावर जाऊयात. ठीक आहे, आणि thank you तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
ओके.
ओके, चला. तर हे असं होतं संपूर्ण मंदिर, मंदिराची स्टोरी. त्या प्रदीप टकले दादांनी बांधलेलं हे मंदिर आहे. सुपर्ब, अमेझिंग, खूप मस्त शांतता भेटली जरा इथं येऊन, खरंच खूप भारी वाटलं. असो, त्या कड्यावरती जाऊ आता आपण. तिथे ते म्हणतात की कड्यावरती स्वयंभू मूर्ती आहे, राईट? तर तिथं जाऊ आधी, एक 5 मिनिटावरती आहे, ते करूयात, मग तिकडे आपण निघूयात. एक काम करू, जरा वरती कडा आहे ना, त्या कड्यावरती जाऊन येऊया, जिथे स्वयंभू मूर्ती प्रकट झाली होती तिकडे. आता मी परत आता सगळं लावत नाही बसत, डायरेक्ट तिकडे जातो आणि मग तुम्हाला दाखवतो. आपल्या ॲक्च्युली ना कड्यावरती जाता येणार नाही मित्रांनो. मी जर विसरलो होतो, गाडीचं चाक आहे ना पंक्चर आहे मागचं. ठीक आहे, असो, नेक्स्ट टाईम येऊ आपण, जवळ आहे खूप. ठीक आहे, नक्की तुम्ही पण या, पर्यटनासाठी खूप चांगलं आहे. आणि पर्यटन जर इथे वाढलं तर डेफिनेटली गावाची पण तिथल्या इथल्या त्या हे होणार आहे, प्रगती होणार आहे, करेक्ट ना? सो डेफिनेटली या आणि सपोर्ट करा. ठीक आहे, चला आता आता जाऊयात घरी. मला भूक पण लागलेली आहे आणि मला जायचं, मी म्हणलं बाहेर जायचं मला, तर पुण्यात जायचं आहे मला. ठीक आहे, चला आधी जेवून घेऊ आणि मग पुढे जाऊयात. चला मित्रांनो, निघूयात. एक नंबर मंदिर, फुल इज्जत. आता काय झालंय ना ॲक्च्युली, हे थोडंसं तुम्हाला आहे ना, फक्त मी गाव आणि हे लोकेशन बघा असं दाखवू शकतो, बरोबर ना? पण बॅटरी कमी झाली आहे, ओनली 10% बॅटरी राहिलेली आहे आणि पॉवर बँक नाही आणलेली आज मी.
काय बोलू यार तुम्हाला आता, ठीक आहे असो, पण नो प्रॉब्लेम. जेवढं मला मंदिर दाखवता येतील तेवढं मी दाखवलेलं आहे. पर्यटन क्षेत्र वाढ, पर्यटन स्थळ म्हणूनच इकडे हे झालं पाहिजे. आणि खरं तर खूप सुधारणा होणं इम्पॉर्टंट आहे गावोगावी पण, हे की नाही? ए इथून आलतो का इकडून आलतो मी? हां इथून आलेलो. किती भारी मंदिर आहे, वाव, सुंदर सुंदर सुबक, एक नंबर. गावची, अरे गावाला काय हे आहे, पण रस्ता बिस्ता कसला कडक आहे गावचा, एक नंबर आहे ना. वा छान आहे गाव. इज्जत है, इज्जत है. माणसानी माणसास यावे. कडक मस्त रुंपा. चला भारी, परत नक्की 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 डेफिनेटली विजिट, विजिट तो बनताय ना बाई, परत एकदा येणार आपण, no doubt at all, confirm येणार आपण. हे त्यांचं घर आहे वाटतं मे बी, प्रदीप भाऊंचं. रस्ता बघा फक्त मित्रांनो, रस्ता एक नंबर आहे का नाही? रस्ता कडक रस्ता आहे, कडक कडक कडक. अत्यंत इम्पॉर्टंट असं म्हणजे तुम्ही जर कान्हे फाट्यातून आतमध्ये आले इकडे यायला, ठीक आहे, पेट्रोल पंप अजिबात नाही आहे, याची काळजी घ्या, पेट्रोल टाकूनच या, नाही सगळ्यांसाठी सांगतोय, ठीक आहे. खूप मस्त. बाकी रोड दिसतो तो तुम्हाला टाकाटाक एकदम, ठीक आहे. चला डायरेक्ट आता जेवायला पण थांबूयात.